नमस्कार मित्रांनो, मी करण गायकवाड. साहित्यकेसरी स्पर्धेसाठी मी माझी स्वरचित कविता सांगत आहे. कवितेचं शीर्षक आहे मेल्यानंतर लक्षात आलं. माझं माझं करत होतो सर्व मागच राहून गेलं. माझं माझं करत होतो सर्व मागच राहून गेलं. मेल्यानंतर लक्षात आलं हे शरीर सुद्धा जळून गेलं. पैसा तर मी कमावला पण उपयोगी तो आला नाही. पैसा तर मी कमावला पण उपयोगी तो आला नाही. देह जेव्हा झिजलं तेव्हा साथ कुणाचं मिळालं नाही. मी निवांत निजलो होतो, मी निवांत निजलो होतो, मृतदेह म्हणत होते. मी निवांत निजलो होतो, मृतदेह म्हणत होते. ज्या नावासाठी मी झगडलो नाव सारे विसरून गेले. खांद्यावरती घेऊन मला माझेच सारे जात होते. खांद्यावरती घेऊन मला माझेच सारे जात होते. प्रॉपर्टीचं काय आता हळू आवाजात बोलत होते. रडण्याचा आवाज मला ऐकू मात्र येत होतं. रडण्याचा आवाज मला ऐकू मात्र येत होतं. वरच्या वरच्या रडण्यासोबत मनातलंही कळत होतं. माणूस गेला त्याच्यापेक्षा पेन्शनसाठी झुरत होते. थकलेल्या या म्हाताऱ्याचं बळच त्रास काढत होते. पैशांसोबत थोडी तरी माणसं मी कमवली असती. पैशांसोबत माणुसकीची माणसं मी कमवली असती. मेल्यानंतर कमीत कमी खरी तरी रडली असती. चार शब्द गोडीचे मी जिवंतपणे बोललो असतो. आज मी मरून सुद्धा पुन्हा एकदा मेलो नसतो. आज मी मरून सुद्धा पुन्हा एकदा मेलो नसतो. धन्यवाद.